नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आज. प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यासाठी वटवृक्ष देवस्थानच्या वतीने 100 स्टील ताटांची व 100 कापडी पिशव्यांची मदत. महान साधू संतांचा दर 12 वर्षांनी होणारा महाकुंभ मेळा यंदा 144 वर्षानंतर उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे मकर संक्रांतीपासून महाशिवरात्री अखेर संपन्न होणार आहे. या पार्श्वभूमीवर अनेक वर्षांपासून परंपरागत चालत आलेला हा कुंभमेळा म्हणजे भारतीय हिंदू संस्कृतीचा महामेळावा असल्याचे प्रतिपादन येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांनी केले. या महाकुंभ मेळ्यास देशाच्या कानाकोपऱ्यातील साधू संतांसह जगभरातील 40 कोटीहून अधिक भाविक भेट देण्याची शक्यता आहे. महाकुंभ मेळ्यात सहभागी होणाऱ्या साधू संतांना भोजनासाठी लागणाऱ्या ताटांची गरज लक्षात घेऊन येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने अक्कलकोट पर्यावरण गतिविधीच्या एक थैला एक थाली या उपक्रमीय आव्हानास स्वामी प्रसादाचा हातभार म्हणून 100 स्टील ताटांची व 100 स्वामी कृपेच्या कापडी पिशव्यांची मदत देवस्थानकडून करण्यात आली. प्रसंगी सोलापूर जिल्हा पर्यावरण धार्मिक मंडळ सदस्य महेश वागदरे, ग्राम विकास जिल्हा मंडळ सदस्य संदीप कडकधोंड, मल्लम्मा पसारे मॅडम, सुशील हिरसकर, पर्यावरण समिती पालक तम्मा शेळके, अक्कलकोट छत्रपती शिवाजी महाराज समिती संस्थापक अध्यक्ष आनंद खजुरीकर, तर निसर्ग फाउंडेशन तालुका पर्यावरण संयोजक सुनील बिराजदार व सह आयोजक विद्याधर गुरव, देवरमणी सर लोकापुरे, ऋषिकेश लोणारी, प्राध्यापक शिवशरण अचलेर, श्रीशैल गवंडी, विपुल जाधव, महेश काटकर, गिरीश पवार, प्रसाद लोणार, तुषार मोरे इत्यादी उपस्थित होते.